MBBS/BDS round 3चा रिझल्ट जाहीर करण्यात आलेला आहे. एक्झॅक्टली प्रोसेस काय असू शकते, कट ऑफ कशा पद्धतीने गेलेला आहे, अपग्रेडेशन कोणाला करता येईल, रिटेन्शन फॉर्म आता भरणं गरजेचं आहे का, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे सांगण्यासाठी नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं Vibrant Admission Guidance या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. ज्या विद्यार्थ्याचा राऊंड 3ला नव्यानं MBBS किंवा BDSला सीट मिळालेली असेल, अशा सर्व विद्यार्थ्यांचं व्हायब्रंट तर्फे हार्दिक अभिनंदन. आता प्रोसेस काय करायची ते सांगतो. आता पहिल्यांदा आपण कोणाचं सांगूया की ज्यांना नव्यानं सीट मिळाली, राऊंड 1 राऊंड 2ला सीट नव्हती मिळाली, आता राऊंड 3ला सीट मिळाली, आयदर MBBS असू द्या किंवा डेंटलचा असू द्या. तर प्रोसेस काय असेल, तर तुम्हाला अलॉटमेंट लेटर डाउनलोड करावे लागेल. त्यानंतर तुम्हाला त्या कॉलेजच्या फीसचा डिमांड ड्राफ्ट DD काढावा लागेल फीसच्या ह्याचा कॅटेगरीनुसार, आणि सर्व ओरिजिनल डॉक्युमेंटचा एक सेट आणि त्याचे झेरॉक्सचे कमीत कमी 3 सेट तरी घेऊन कॉलेजला जायचं आहे. त्याच्यासोबत पासपोर्ट साईजचे फोटो विद्यार्थ्याच्या सोबत ठेवायचे, सॉफ्ट कॉपी पेनड्राईव्हमध्ये डॉक्युमेंट्सच्या सर्व घेऊन जायचे आहे. हे सर्व घेऊन जाऊन 4 तारखेच्या आत तुम्हाला कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायचे. 4 तारखेच्या संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत ADMISSION PROCESS round 3ची दिलेली आहे. ठीक आहे, आता हे प्रोसेस झाली तुमची. आता दुसऱ्या याच्यामध्ये अजून काही विद्यार्थी कसे आहेत की सर आम्हाला राऊंड 2ला सीट मिळालेली होती आणि आता राऊंड 3ला नव्यानं कॉलेज मिळाले, म्हणजे काय झालेलं, त्या विद्यार्थ्यांचं अपग्रेडेशन झालेलं आहे. ज्यांचं अपग्रेडेशन झालंय म्हणजे नव्यानं सीट मिळाली, आधी राऊंड 1 किंवा राऊंड 2ला सीट होती, आता राऊंड 3ला नव्यानं सीट मिळाली. त्या विद्यार्थ्यांसाठी प्रोसेस काय आहे, पूर्वीचं जे तुमचं कॉलेज होतं ती सीट तुमचं ऑटोमॅटिक बाय डिफॉल्ट कॅन्सल झालेली असते. फक्त तुम्हाला तिथे जावं लागतं, एक कॅन्सलेशनचा फॉर्म सबमिट करायचा, त्यानंतर तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट आणि डिमांड ड्राफ्ट जो फी भरलेला होता त्या कॉलेजचा, ते कॉलेज वापस रिटर्न करतो तुम्हाला. नव्यानं जे कॉलेज मिळाले त्या कॉलेजच्या फीचा DD काढायचा आणि लवकरात लवकर तिथे जाऊन ॲडमिशन घ्यायचा. टाइम कमी आहे त्याच्यामुळे लवकरात लवकर ही प्रोसेस करायची. ज्यांना नव्यानं म्हणजे अपग्रेड झालेलं कॉलेज, आधीचं एक ॲडमिशन घेतलं होतं पण आता अपग्रेड झालंय, त्यांच्यासाठी कमी वेळ आहे, कारण की त्यांना पूर्वीच्या कॉलेजला जावं लागतं आणि इथे ॲडमिशन कॅन्सल करून नव्या कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यावं लागतं. आता अशा विद्यार्थ्याचा एक प्रश्न आहे की सर आमचं आधीचंच कॉलेज राहतं का, आता नव्यानं मिळालेलं कॉलेज नको असेल तर काय? अजिबात असं प्रोसेस नसते. आम्ही प्रत्येक वेळेस तुम्हाला तेच सांगत होतो. आता नव्यानं कॉलेज मिळाले म्हणजे ते घ्यावंच लागेल, आधीचं कॉलेज कॅन्सलच झालेलं असतं, ते तुमच्या हातात राहणार नाही. समजा आधीचं कॅन्सल झालंय आणि इथे पण गेलं नाही तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर नक्की जाणार. ठीक आहे, त्याच्यामुळे जे मिळाले ते तर घ्यावंच लागेल तुम्हाला. आता हे पण प्रोसेस झालंय. आता जर राऊंड 1ला सीट मिळाली नाही, राऊंड 2ला सीट मिळाली नाही, राऊंड 3ला पण नाही मिळाली, म्हणजे चॉईस not available आलेलं आहे, अशा विद्यार्थ्यासाठी पुढे या राऊंड नंतर ज्या काही वॅकन्सी राहतात तर त्यांच्यासाठीचा ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड पुढे होत असतो. तर स्ट्रे वॅकन्सी राऊंडला हे विद्यार्थी पुढे जाऊन सर्व प्रोसेस करू शकतात. आता अजून एक विद्यार्थी असे आहेत की सर राऊंड 2ला आम्हाला सीट मिळाली होती किंवा राऊंड 1ला सीट मिळालेली होती, पण या राऊंडला आम्हाला सीट नाही मिळाली, तिथे नो चेंज म्हणून आलेलं आहे. ठीक आहे, नो चेंज आले. मग नो चेंज ज्या विद्यार्थ्यांचा आलाय अशा विद्यार्थ्यांनी काय समजायचंय, तर आपली पूर्वीची सीट आपली कन्फर्म आहे. जे काही तुम्हाला सेकंड राऊंड किंवा फर्स्ट राऊंडला कॉलेज मिळालं ते सीट तुमची कन्फर्म झालेली आहे.
आणि तुम्हाला रिटेन्शन फॉर्म भरायला जावं लागेल का? तर जायची काही गरज नाही आहे. ॲटो रिटेन कॉलेज होत असतं. जर तुम्हाला हॉस्टेल, मेस, बाकीच्या काही फॉर्मॅलिटी करायच्याच असतील, जायचंच असेल तर तुम्ही जाऊ शकता, पण का असं काही कंपल्शन नसतं मित्रांनो. जेव्हा तुम्ही कॉलेज सुरू होईल त्यावेळेस तुम्ही बाकीच्या सर्व प्रोसेस करू शकता. आता ॲटो रिटेन का होत असतं? ज्या विद्यार्थ्याकडे कॉलेज मिळाले, ज्यांच्याकडे सीट आहे राऊंड 1, राऊंड 2ला किंवा राऊंड 3ला नव्यानं सीट मिळाले, अशा विद्यार्थ्यांना पुढच्या राऊंडला जाता येत नसतं. पुढच्या राऊंडला कोणी इलिजिबल आहे? ज्यांना आतापर्यंत सीटच मिळाली नाही. राऊंड 1ला फ्री एक्झिट होतं, तुमचा राऊंड 1चा काही संबंध नाही. राऊंड 2 किंवा राऊंड 3 पर्यंत तुम्हाला सीट मिळालेली असेल किंवा तुमचं ॲडमिशन कुठेतरी असेल तर अशा सर्व विद्यार्थ्यांना इथून पुढच्या राऊंडला अजिबात जाता येत नाही. ज्यांच्याकडे सीटच नाही असेच विद्यार्थी पुढच्या MBBS आणि BDSच्या ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंडसाठी इलिजिबल असतात. ठीक आहे, ह्या चार महत्त्वाच्या गोष्टीत आपण बघितलं. बेटरमेंटला टाइम कमी, आधीच्या कॉलेजला जावं लागतं. ज्यांना नवीन चॉईस मिळाली त्यांनी डायरेक्ट, आता राऊंड 1 राऊंड 2ला सीट नव्हती, राऊंड 3ला मिळाले, त्यांनी डायरेक्ट डिमांड ड्राफ्ट काढून सर्व डॉक्युमेंट घेऊन त्या कॉलेजला ॲडमिशनला जायचं आहे. ज्यांना नो चेंज आलाय त्यांना काही करायची गरज नाही, आधीचं कॉलेज त्याचं ॲटो रिटर्न तसंच राहतं. काही कॉलेजच्या फॉर्मॅलिटीज राहिली असतील, हॉस्टेल, मेस वगैरे, त्याच्यासाठी तुम्हाला जायचं असलं तुम्ही जाऊ शकता. किंवा रिटेन्शन फॉर्म भरणं काही कंपल्शन आहे का सर, जावंच लागतं का? असं काही नाही आहे. ते कॉलेज ॲटो रिटेन होतं, कारण की there is no any kind of further upgradation, पुढे अपग्रेडेशन नाहीच आहे. आणि पुढच्या राऊंडला कोण जाऊ शकतात? ज्यांच्याकडे आतापर्यंत काहीच कॉलेज मिळालं नाही असेच सर्व विद्यार्थी पुढच्या राऊंडसाठी इलिजिबल असतात. नेक्स्ट राऊंडचे टाइम टेबल्स वगैरे लवकरच येतील. कट ऑफ काय एक्झॅक्टली गेला हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहणार आहेत मित्रांनो. Thank you so much.